चला नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला, सर्व शेळी पालक बंधू आणि भगिनींना माझा प्रथमतः नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचा आपला गोट फार्म आहे. अर्ध बंदिस्त आणि अर्ध फेरिस्त असा हा आपला गोट फार्म आहे मित्रांनो. बघू शकता खूप मोठा आवार आहे. तर शेळीपालन करत आहे सर्व मत मित्रमंडळींना आज एक विशेष असा सल्ला किंवा माहिती या व्हिडिओद्वारे दोन देणार आहे मी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि मित्रांनो प्लीज व्हिडिओ अर्धवट पाहू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, नाहीतर मग नका बघू. तुम्हाला जर व्हिडिओ पूर्ण बघायचा नसेल तर व्हिडिओ अर्धवटसुद्धा बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. म्हणजे जेणेकरून काय होतं, तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता आणि जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये काय मो ने नेमकी मुख्य काय माहिती असते तीच कळत नाही आणि व्हिडिओ अर्धवट पाहता आणि व्हिडिओ स्किप करता. तर कृपया असं कुणी करू नका. ज्याला बघायचं असेल त्याने पूर्ण वाचणे व्हिडिओ बघा, नाहीतर नाही बघितला तरी चालेल. त्याच्यामुळे काय होतं, अर्धवट व्हिडिओ जर पाहिला तर व्हिडिओची रीच कमी होते आणि मग तो व्हिडिओ चॅनल डाऊन होतो. तर कृपया असं करू नका. सर्वांनी व्हिडिओ नक्की एकमेकांचे बघत असताना शेवट बघा, जेणेकरून त्याचा तुमचाही फायदा होईल आणि व्हिडिओ पाहणाराचा फायदा होईल. तर असो, नक्की तुम्ही मी सांगितलेली माहिती फॉलो करसाल अशी मी सर्वांच्या आशा बाळगतो. तर चला मित्रांनो, आजचा विषय आहे, खूप मित्रांच्या फोन येतात, खूप मित्र फोन करून विचारतात, दादा शेळीपालनामध्ये क्रॉसिंग कोणता मेल वापरावा, कसं करावं, काय करावं, कमेंट करतात. तर त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, शेळीपालन तुम्ही जर करत असेल तर लहान सहान बारीक गोष्टीवरती लक्ष द्या आणि त्या फॉलो करा. नक्कीच तुमचा शेळीपालनाचा व्यवसाय शंभर टक्के यशस्वी होईल. तर आता तुम्ही प्रथमतः जर शेळीपालन करत असेल, तुमचं जर गावरान शेळीपालन असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही क्रॉसिंगचा रिझल्ट क्रॉसिंग मेल नक्कीच करू शकता. आणि क्रॉसिंगचा मित्रांनो सत्तर ऐंशी टक्के हा क्रॉसिंगचा रिझल्टमध्ये फायदा होत असतो आणि सत्तर ऐंशी टक्के त्याच्यापासून होणारी पैदास ही सत्तर ऐंशी टक्के तयार होते आणि ती सत्तर ऐंशी टक्के पैदास जर तयार झाली तर पुढील पिढी पिढी जी आपण तयार करत आहोत ती पुढील पिढी शेळ्यांची ती खूप छान आणि उत्तम क्वालिटीची तयार होते. तर चला मग आता तुम्ही जर गावरान शेळीपालन करत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बिटलचा वापर करू शकता. बिटल मेल हा गावरान शेळीला जर तुम्ही क्रॉस केला तर मित्रांनो त्याच्यापासून जी उत्पत्ती तयार होते त्याच्या त्याच्यापासून जे पिल्ले तयार होतात ते पिल्ले तुम्हाला सांगतो जवळजवळ पन्नास टक्क्याच्या पुढंच आणि ऐंशी टक्क्याच्या आत म्हणजे या रेंजमधले तयार होतात. पन्नास टक्क्याच्या मधले पुढचे आणि ऐंशी टक्क्याच्या ऐंशी ते नव्वद टक्क्याच्या आतले या रेंजमध्ये ते पिल्ले तयार होतात आणि खूप छान सुंदर असे पिल्ले तयार होतात. तर आता आपण पाहूया बिट्टल शेळीपासून तयार केलेले आपण काही शेळ्या आहेत, काही पिल्ले आहेत, काही मेल पण आहेत. तर ते आपण गावरान शेळीपासून तयार केलेले आहेत. तर ते मी दाखवणार आहे. म्हणजे प्रत्यक्षात तुमच्या व्हिडिओ पाहिल्यावरती लक्षात येईल की गावरान शेळीला ब्रिटल बिटल जर क्रॉस केला तर कशा पद्धतीचा रिझल्ट येत आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही आता मी बघा सुरुवातीला गावरानच शेळ्या घेतलेल्या होत्या. गावरान शेळ्यांपासूनच मी सुरुवात केली होती. तर त्या गावरान शेळ्यांपासून सुरुवात केल्याच्यानंतर मला सुरुवातीला मी शिरोई क्रॉस केला होता, तर त्याचा खूपच एक नंबर रिझल्ट आला होता. तोसुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बिट्टल क्रॉसचा वेगळा रिझल्ट दाखवणार आहे, शिरोई क्रॉसचा वेगळा रिझल्ट दाखवणार आहे. आणि ही प्रक्रिया आपण सगळी गावरान शेळीवरती केलेली आहे. तर हे गावरान शेळीवरती प्रक्रिया केल्यापासून केल्यामुळं आपल्याला हे असे रिझल्ट आलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपण ज्यावेळेस गावरान शेळीला बिट्टल क्रॉस केला होता तो बिट्टल आपला तुम्हाला सांगतो शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के प्युअर बिट्टल होता. आणि तो प्युअर बिट्टलच आपण गावरान शेळीला क्रॉस केला आणि त्याच्यापासून जी पैदास झाली तर ती तुम्हाला सांगतो काही साठ टक्के झाली, काही सत्तर टक्के झाली, काही ऐंशी टक्के झाली, काही नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत झाली. म्हणजे अशा पद्धतीचा आपल्याला त्याच्यामध्ये रिझल्ट मिळालेला आहे. नव्वद नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत म्हणजे फक्त पाचच टक्के नाही तर प्युअर विठ्ठल तयार झालेले आहेत आपल्याकडं. तर तेच रिझल्ट आपण आता दाखवणार आहे. तर तुम्हीसुद्धा जर बिट्टलचा गावरान शेळीला जर वापर जर केला तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुम्हाला चांगला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. आणि तुमची जी पुढं जी तुम्ही सुधारित ब्रीड तयार करत आहात ते खूप छान आणि मस्त होणार आहे. तर चला त्याच्यामध्ये तुम्हाला मी आता मी जे क्रॉसिंग केलेले आहेत गावरान शेळीला तर त्याचे मी तुम्हाला रिझल्ट दाखवत आहे. तर पहिलाच पहिला मी तुम्हाला रिझल्ट दाखवतो आहे. आपण गावरान शेळीला बिट्टल क्रॉस केला होता. ही बघा समोर बसलेली प्युअर गावरान शेळी आहे.
बघू शकता ही प्युअर गावरान शेळी आहे आणि ह्या प्युअर गावरान शेळीला आपण जवळजवळ प्युअर बिट्टलचा बोकड आपण क्रॉस केला होता मेल, तर त्याच्यापासून बघा ही पाट तयार झालेली आहे. ही बिट्टलची पास आहे बघा, पाट आहे बघा. बघू शकता हिचे डोळे पांढरे आहेत, बघू शकता डोळे पांढरे आहेत. हिच्या आईचे डोळे जर तुम्ही पाहिले तर हे पिवळे आहे, म्हणजे डोळ्यावरती जवळजवळ नव्वद टक्के ही आपली बिट्टलवरती गेलेली आहे पाट. आणि कानाची लेंथ लांबी जर पाहिली तर तीसुद्धा जवळजवळ तुम्हाला सांगतो सत्तर ऐंशी टक्के ही बिट्टलवरती गेलेली आहे. आणि बघू शकता खूप सुंदर अशी उत्तम क्वालिटीची पाट तयार झालेली आहे. आणि शिंगे जर पाहिले तुम्ही तर ते सुद्धा जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के शेळीवरती म्हणजे मेलवरतीच गेलेले आहे. बिट्टलचे सुद्धा शिंगे असे पाठीमागे कानावरती कानाकडे असतात, तर ते सुद्धा सत्तर ऐंशी टक्के कानाकडेच गेलेले आहेत. आणि तुम्ही म्हणाल मग आता नाकाचं बघा, नाकाचं सुद्धा रोमन नाक आहे तिचं, जवळजवळ गावरान शेळी आहे बघा. हिचं नाक कसं आहे, एकदम सरळ आहे. हिचं जर पाहिलं तर याला असा वाक आहे, म्हणजे ही जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी नव्वद टक्के पाट आपली याच्यावरती गेलेली आहे, बिट्टलवरती गेलेली आहे. तुम्ही बघू शकता बघू शकता ही पहिलाच रिझल्ट तुम्हाला दाखवत आहे ह्या पाठीचा. आणि खूप अशी सुंदर छान पाठ झालेली आहे. आता ही पाच महिन्याची पाठ झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो बिट्टलचा आपल्याला हा आलेला पहिला रिझल्ट आहे. बघू शकता खूप छान अशी. आणि खूप मित्रमंडळी विचारतात कसा रिझल्ट यायला पाहिजे आणि कशी येतं आहे, तर त्यांना हे ज्वलंत उदाहरण आपण ह्या पाठीद्वारे दाखवून देत आहे. तर ही पाहू शकता तुम्ही प्युअर बिट्टलची पाट ऐंशी ते पंच्याऐंशी नव्वद टक्के म्हटलं तरी कमी ठरणार नाही, एवढ्या सुंदर क्वालिटीची पाट तयार झाली आहे. एकदम गावरान शेळीपासून तयार केलेली आहे आपण. तर चला तशीच ही सुद्धा इथे गावरान शेळीपासूनच आपण बिट्टल क्रॉसचीच तयार केलेली आहे. तर ही पाट इथं बघू शकता बसलेली काळी मोरी, हिचे सुद्धा डोळे जरा व्हाईट आहेत, म्हणजे कमी प्रमाणात आहे. तर ही सुद्धा तुम्हाला सांगतो ती ही दोन्ही संख्याच आहेत, पाच पाच महिन्याच्या झालेल्या असतील, सहा सहा महिन्याच्या. तर ही जवळजवळ पन्नास ते साठ टक्के वरच बिटलवरती गेलेली आहे, बाकी शेळीवरतीच आहे. पन्नास ते स साठ पासष्ट टक्केच्या आसपास असेल. कान वगैरे भरपूर लांब आहे, पण थोडं म्हणजे जास्त बिटलवरती गेलेले नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो रिझल्ट येतात क्रॉसिंगचे. तर तुम्ही गावरान शेळीला बिट्टल क्रॉस शंभर टक्के करू शकता. तर चला आपण दुसरा एक तुम्हाला दाखवत आहे मी बिट्टलचाच रिझल्ट बघू शकता. हाच बघा मेल आपला, हा सुद्धा जवळजवळ पंच्याण्णव टक्के हा प्युअर बिट्टलवरती गेलेला आहे, म्हणजे बोकडवरती गेलेला आहे पंच्याण्णव टक्के मेल. आणि हा प्युअर आपण गावरान शेळीपासून तयार केलेला आहे. बघा बघू शकता याची क्वालिटी एकदम आपण गावरान शेळीपासून तयार केलेला आहे.
तर हा पंच्याण्णव टक्के प्युअर बिटल झालेला आहे आणि आत्ता जवळजवळ हा दहा महिन्याचा मेल आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने जर आपण क्रॉसिंगमध्ये जर काम केलं तर अशा पद्धतीने इकडे एक बघा, हा सुद्धा बिट्टलचाच आहे, पण हा त्याच्यापेक्षा कमी व्हरायटी आहे याची, म्हणजे हा थोडा कमी याच्यातला आहे. इकडे बघू शकता हा सुद्धा त्याच पद्धतीचा आहे. तर हे सगळं आपण गावरान शेळीपासून तयार केलेले मेल आहेत आणि खूप सुंदर असे उत्तम क्वालिटीचा रिझल्ट गावरान शेळीला जर तुम्ही बिट्टल क्रॉस केला तर खूप छान रिझल्ट येतात मित्रांनो. आणि गावरान शेळीसाठी बिट्टल क्रॉस हा मेल तुम्ही शंभर टक्के वापरू शकता आणि त्याचा नक्कीच तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. तर ठीक आहे, नक्की व्हिडिओ कसा वाटला आहे सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे आणि लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.